जत जिल्हा सांगली येथे उद्या दिनांक अठ्ठावीस रोजी जत शहरातील पाणी पुरवठा योजनेचा उद्घाटन समारंभ पालकमंत्र्यांची उपस्थिती. जत येथे महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान जत शहर पाणीपुरवठा योजना उद्घाटन समारंभ व वचनपूर्ती सोहळा याचे उद्घाटन समारंभ उद्या दिनांक अठ्ठावीस रोजी संपन्न होणार आहे. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या शुभहस्ते या पाणी पुरवठा योजनेचे उद्घाटन समारंभ संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी आमदार सदाभाऊ खोत, जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर त्यांच्यासह जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, माजी सभापती ब्रह्मनाथ पडळकर, माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, जिल्हा भाजपचे अध्यक्ष सम्राट बाबा महाडिक, तसेच जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी बापू डोंगरे यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी खास करून उपस्थित राहणार आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये उद्या दिनांक अठ्ठावीस रोजी जत शहरातील पाणी पुरवठ्याचा भव्य शुभारंभ या ठिकाणी संपन्न होणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.